उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आता शहाणं व्हावं, सगळे सोयऱ्यांची अधिसूचना अंमलात आणून आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावे असे उद्गार मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी भूम येथील संवाद बैठकीत काढले आहेत. या संवाद यात्रेसाठी मनोज जरांगे पाटील चौंडेश्वरी सभागृह या ठिकाणी आले असता पुढे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी आमची SIT चौकशी लावली तर चालेल, परंतु यासाठी चौकशीमध्ये तुमच्याच लोकांची नावे पुढे येतील याची देखील आपण शहानिशा करावी. आमच्या हक्काचे 27% आरक्षण ओबीसी वर्गातूनच आम्हाला मिळावे असा घणाघात देखील शासनाकडे त्यांनी केला आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी नागरिकांना उद्देशून सर्वांची मला पुन्हा गरज असून आपण सर्वांनी जसे मला 3 महिन्यांपूर्वी सहकार्य केले, आंतरवालीला जमलात, तसेच काही दिवस मला सहकार्य करावे. मी आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी शांततेत लढा देत राहावे, शांततेत सर्व कामे करावी असा मोलाचा संदेश जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना दिला आहे.
जाहीर सभा, चलो बार्शी असं टाकतात ना. आता बोर्ड कुठला होता? आमच्या गावात. मग आपण आता पोलीस बांधवाला फोन करायचा, हे काढून घ्या. आणि समजा त्यांनी ते नाही काढले तर नका का काढीना. आपल्या शांततेत राहायचं. आपला पहिल्यापासून शांततेचे शब्द आहे. पहिल्यापासून मी तुम्हाला शांततेतच या छाताडापासून आरक्षण घेतलं जाईल, तुम्ही काळजी करू नका. फक्त माझं शरीर मला उपोषणाला साथ द्यायला हो. आता जास्त त्रास व्हायला मला रोज सकाळ संध्याकाळ मला सलाईन घ्यावं लागत नाही, तर चालतच अंमलबजावणी करावंच लागणार. त्यांनी ती करावी. या भूमनगरीतून मी या संवाद बैठकीच्या माध्यमातून त्यांना सांगतो, तुम्ही अंमलबजावणी द्या, आम्हाला राजकारणाचं काही देणं घेणं भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काही आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आमचे लेकरं गोरगरीब मराठ्याचे मोठे करायचे. आणि तुम्हाला जाता जाता शब्द देतो, माझं काही स्वप्न नाही. या गोरगरीब मराठ्यांचे पोरं यांच्या अंगावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा, जीव गेला तरी घेऊन येते. मला माहीतच नाही पाठवच. आणि सगळ्याला काय सांगितलं त्यांनी माहिती का? जरांगे पाटील कोणाचंच ऐकत नाही, तुमचंच ऐकत आहे. DYSP साहेबांना मला बोलिले, DYSP साहेबांनी तुम्ही दोघं मिळून जरांगे पाटलाला समजून सांगा मुंबईला नाही जायचं.
प्रतिनिधी Gaus Shaikh, NTV news Marathi, Bhoom, Dharashiv.